Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील अंबिलोळ डोहरी येथील विहिरीचे काम सुरू असताना मोठा अपघात घडलाय. कामादरम्यान झालेल्या ब्लास्टिंगच्या स्फोटात राहुल वाघ राहणार मुंदखेडा यांचा जागीच मृत्यू झालाय, तर भूपेश चव्हाण राहणार अंबिलोळ हे गंभीर जखमी झाले आहेत. स्फोटाची तीव्रता इतकी मोठी होती की घटनास्थळी भीतीचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. गंभीर जखमी भूपेश चव्हाण यांना तातडीने जळगाव जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी जामनेर उपजिल्हा रुग्णालयात भेट घेऊन परिस्थितीची पाहणी केली व संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेत पीडित कुटुंबांना धीर दिला. तसेच जखमींच्या तातडीच्या उपचारासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून स्फोटाच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. विहिरीच्या कामासाठी घेतल्या जाणाऱ्या सुरक्षेच्या उपाययोजनांची तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून प्रशासनाने घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.